नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. nyaysahayak vaidnyanik prayogshala या ठिकाणी मित्रांनो एकशे पंचवीस जागांसाठी भरती निघाली आहे आणि या भरतीसाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता दहावी पासवर सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येते. तुम्ही जर बारावी पास असाल तर बारावी पासवर सुद्धा तुम्हाला फॉर्म भरता येते. तर यामध्ये मित्रांनो सात वेगवेगळ्या प्रकारचे पद आहे. तर यामध्ये प्रयोगशाळेचं सुद्धा पद आहे, यामध्ये तुम्हाला दहावी पासवर फॉर्म भरता येणार आहे. तर महाराष्ट्रातील तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातले असाल तर तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येते. तर एकशे पंचवीस जागांसाठी ज्या मित्रांनो ही भरती निघालेली आहे आणि या भरतीचे जे फॉर्म आहे हे मित्रांनो सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून फॉर्म भरणे सुरू झाले आहे आणि फॉर्म भरणे शेवटची तारीख मित्रांनो सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर या भरतीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सिलेक्शन प्रोसेस काय काय आहे, लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, वयोमर्यादा काय आहे, फी किती आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून या भरतीबद्दल तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, majhi nokari corner यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा, nyaysahayak vaidnyanik prayogshala या ठिकाणी मित्रांनो एकशे पंचवीस जागांसाठी ही भरती निघाली आहे आणि या भरतीसाठी मित्रांनो तुम्हाला दहावी पासवर फॉर्म भरता येणार आहे आणि तुमचं दहावीमध्ये जे मित्रांनो विज्ञान विषय असला पाहिजे तुम्हाला तेव्हाच फॉर्म भरता येणार आहे आणि तुम्हाला बारावीच्या बेसवर जरी तुम्हाला यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर बारावीमध्ये जर तुम्हाला विज्ञान विषय असेल तर तरी तुम्हाला बारावीच्या याच्यावर सुद्धा भरता येते फॉर्म. जर समजा तुम्ही दहावी जर मित्रांनो विज्ञान असेल तुम्हाला दहावी तरी सुद्धा तुम्हाला या भरतीमध्ये फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, तर या भरतीमध्ये आपण वयोमर्यादाचा जर विचार केला तर वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्ष ठेवण्यात आला आहे. मागासवर्गीयांसाठी या भरतीमध्ये पाच वर्षे सूट ठेवण्यात आली आहे. त्याचबरोबर या भरतीमध्ये फीचा जर विचार केला तर खुला प्रवर्गासाठी या भरतीमध्ये एक हजार रुपये फी आहे आणि मागासवर्गीयांसाठी या भरतीमध्ये नऊशे रुपये फी आहे. त्या भरतीमध्ये जे तुमचं सिलेक्शन होणार आहे मित्रांनो हे लेखी परीक्षेवर होणार आहे. तर या भरतीमध्ये सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे. ठीक आहे, तर लेखी परीक्षेमध्ये पहा या ठिकाणी जी केचे पंधरा प्रश्न तुम्हाला परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर मराठी व्याकरणचे पंधरा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर यामध्ये मित्रांनो तुम्हाला इंग्रजी ग्रामरचे पंधरा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला रिझनिंग बुद्धिमत्ता चाचणीचे पंधरा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला विज्ञानचे चाळीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. टोटल शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. एका प्रश्नाला दोन गुण ठेवण्यात येणार आहे. दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. तर या भरतीची संपूर्ण जाहिरात तुम्हाला दाखवून देतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
तर बघू शकता तुम्ही ही जाहिरात, nyaysahayak vaidnyanik prayogshala संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. तर बघू शकता ही संपूर्ण जाहिरात आहे. तर तुमचे जे या ठिकाणी पगारचा जर विचार केला आपण तर यामध्ये मित्रांनो पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशेपर्यंत तुम्हाला पगार भेटणार आहे वैज्ञानिक सहाय्यक गट या पदामध्ये. त्याचबरोबर दुसऱ्या पदामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता या ठिकाणी. त्याचबरोबर जे पद आहे मित्रांनो या ठिकाणी प्रयोगशाळेचं, तर यामध्ये जे पगार आहे तर यामध्ये पहा एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभरच्या दरम्यान तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क यामध्ये दहावी पासवर फॉर्म भरू शकता. ठीक आहे, तर यामध्ये मित्रांनो सात वेगवेगळ्या प्रकारचे पद आहेत, तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर या भरतीचे जे फॉर्म आहे हे मित्रांनो सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू झाले आहे आणि फॉर्म भरण्याची शेवटची तारीख मित्रांनो या ठिकाणी बघू शकता तुम्ही, शेवटची तारीख सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. ठीक आहे, त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर यामध्ये आपण जागांचा जर विचार केला तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा आहे. प्रत्येक पदामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विजा, भजब, भजक, भजड, विमाप्र, इमावत, आर्थिक दुर्बल घटक, अराखीव. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन, त्याचबरोबर माजी सैनिक, महिला आरक्षण, त्याचबरोबर खेळाडू, तर सर्व कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागा आहे या भरतीमध्ये तुम्ही बघू शकता. माजी सैनिकांच्या सुद्धा यामध्ये जागा आहे. तर संपूर्ण जे आहे मित्रांनो हे जाहिरात आहे या भरतीची. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी. त्यानंतर पहा तुमचं जे या ठिकाणी वयोमर्यादा या ठिकाणी अठरा ते अडतीस वर्ष जे आहे यामध्ये वयोमर्यादा ठेवण्यात आलं आहे. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही ही संपूर्ण जाहिरात. त्याचबरोबर तुम्ही वयोमर्यादा बघू शकता, मागासवर्गीयांना यामध्ये पाच वर्षाची जी मित्रांनो सूट आहे. त्याचबरोबर यामध्ये लेखी परीक्षेचा जर आपण अभ्यासक्रम बघितला तर तुमचं जे सिलेक्शन आहे मित्रांनो लेखी परीक्षेवर होणार एक लक्षात ठेवा. तर वैज्ञानिक सहाय्यक गट कचा तुम्ही लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम पहा. मराठी व्याकरणचे पंधरा प्रश्न, इंग्रजी ग्रामरचे पंधरा प्रश्न, त्याचबरोबर सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न, त्याचबरोबर बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न, त्याचबरोबर विज्ञान शाखेतील चाळीस प्रश्न, टोटल शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. त्यानंतर वैज्ञानिक सहाय्यक या पदासाठी तुम्ही अभ्यासक्रम बघू शकता या ठिकाणी. त्यानंतर त्यानंतर पहा वैज्ञानिक सहाय्यकसाठी तुम्ही या लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम बघू शकता. त्यानंतर पहा जे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क आहे यासाठी लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम पहा, तर अभ्यासक्रम सारखाच आहे. त्यानंतर जे पद आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क, तर तुम्हाला यामध्ये दहावी पासवर फॉर्म भरता येणार आहे. तर या पदाचा जो लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम आहे मराठी व्याकरणचे पन्नास प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. त्याचबरोबर इंग्रजी ग्रामरचे पंधरा प्रश्न, त्याचबरोबर सामान्य ज्ञानचे पंधरा प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे.
त्याचबरोबर बौद्धिक चाचणीचे पंधरा प्रश्न, त्याचबरोबर चाळीस प्रश्न विज्ञान शाखेचे. ठीक आहे, तर टोटल शंभर प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. नव्वद मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. एका प्रश्नाला दोन गुण देण्यात येणार आहे. आणि तुम्हाला यामध्ये वाचायचं काय तर मराठी व्याकरणमध्ये पहा, सोपी या ठिकाणी बघू शकता, सोपी वाक्य वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता प्रश्नपत्रिकेचा दर्जा माध्यमिक शाळांत परीक्षेचा इयत्ता दहा दहावीच्या दर्जाच्या समान राहणार. त्यानंतर इंग्रजी ग्रामरमध्ये स्पेलिंग, व्याकरण, सोपी व्याक वाक्यरचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर. त्यानंतर सामान्य ज्ञानमध्ये दैनंदिन घटना, नेहमीचे अनुभव, साहित्य, राजकारण, शास्त्र अजमावण्यासाठी प्रश्न, सामाजिक औद्योगिक सुधारणा, क्रीडा या क्षेत्रातील महान व्यक्तींची कार्ये, सर्वसाधारणपणे भारताच्या विशेष करून महाराष्ट्राच्या इतिहास व भूगोलाचा रूपरेषा यावरील प्रश्न. त्यानंतर बौद्धिक चाचणीवर तुम्ही बघू शकता या ठिकाणी. तर हेच प्रश्न तुम्हाला वाचायचे, ठीक आहे. तर असा मित्रांनो या भरतीमध्ये लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम आहे आणि तुमचं जे सिलेक्शन आहे हे लेखी परीक्षेवर होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या भरतीची संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस असणार आहे. ठीक आहे, तर आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन भरतीच्या अपडेटसाठी. तर आजच्यासाठी इथंच थांबतो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.